नमस्ते, Sapkal tai recipes पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत. चला तर आज मी पुन्हा एकदा घेऊन आले आवळा रेसिपीजमध्ये आवळ्याची मस्त आणि चटपटीत अशी ही रेसिपी, ते म्हणजे आवळ्याचं लोणचं. करायला एकदम साधी सोपी पण खायला एकदम भारी अशी ही रेसिपी आपण कशी बनव बनवायची ते पाहणार आहोत. करायला एकदम सोपी आणि काही जास्त साहित्य पण लागत नाही, अगदी आपल्या घरातल्या साहित्यामध्येच हे तयार होतं आणि खायला पण एकदम छान लागतं आणि वर्षभर टिकतं. चला तर हे लोणचं आपण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. इथं मी दहा बारा आवळा घेतलेला आहे. इथं आवळा स्वच्छ दोन तीन पाण्याने अगोदर धुवून घ्यायच्या आणि एका चाळणीमध्ये ठेवून घ्यायच्या. तर पातेल्यामध्ये गॅसवर पाणी ठेवायचं आणि त्या पाण्यावर हे उकडायला घालायचे. तर झाकण ठेवायचं वर घट्ट आणि हा मसाला आता आपल्याला लोणच्याचा करून घ्यायचा आहे. इथं मी दोन मोठे चमचे मोहरी घेतलेली, एक चमचा जिरे, एक चमचा धने आणि एक चमचा मेथी दाणे घेतलेले इथं. आणि गॅसवर कढईमध्ये आता हे थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं, जास्त भाजायचं वगैरे नाही, थोडंसं गरम करून घ्यायचं आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचं. आणि मिक्सरवर हे थोडंसं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, जास्त पण नाही बारीक पावडर करायची. आणि आता आपण दहा मिनिटांनंतर हे आवळा उकडले का ते बघू. दहा मिनिटांमध्ये छान आवळा उकडतात. उकडल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचे. उकडलेले आहेत आपले आवळा. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि ह्याच्या पाकळ्या पूर्ण सुट्ट्या करून घ्यायच्या, बिया बाजूला करायच्या. मी हे सर्व काढून घेते आवळा ह्याच्यामध्ये आणि पाकळ्या सुट्ट्या करून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणीला जर हे लोणचं आवडत असेल तर शेअर करा व्हिडिओ आणि कमेंट करून नक्की सांगा. बघा झालं तोपर्यंत माझ्या पाकळ्या सुट्ट्या करून. आता आपण लोणचं बनवणार आहोत. गॅसवर कढई ठेवलेली, कढईमध्ये चार ते पाच पळ्या तेल घातलेले. तुमच्या आवडीनुसार तेल कमी किंवा जास्त आवडत असेल तुम्हाला लोणच्यात तर घालू शकता. एक मोठा चमचा परत मोहरी घेतलेली, एक चमचा लाल तिखट आणि हळद आणि मीठ घेतलेले. मीठ दोन चमचे घेतलेले, मीठ थोडंसं जरा जास्त टाकायचं. मोहरी तडतडल्यानंतर लगेच गॅस बंद करून घ्यायचा आणि त्या थोडंसं कोमट तेलामध्येच आपण हे हळद, मीठ आणि लाल मसाला घालायचा आणि ह्या सुट्ट्या पाकळ्या के केलेल्या ते ह्याच्यामध्ये घालून छान हलवून घ्यायचं.
अशाच जर माझ्या साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि छान हलवून झाल्यानंतर आता हा मसाला वरून आपण करून घेतलेला तो घालायचा आणि हलवून परत आपण आता हे चांगलं थंड होऊन द्यायचं. आठ ते दहा तास असंच थंड होऊ द्यायचं आणि नंतर एका स्वच्छ काचेच्या भरणीत किंवा चिनी मातीच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं. तुम्हाला जर मिरची आवडत असेल तर ह्याच्यामध्ये तुकडे करून वरून मिरचीसुद्धा टाकू शकता. मी थोड्या मिरच्या वरून घातलेल्या आहेत नंतर. तुम्हाला आवडत असतील तर घाला किंवा नाही घातली तरी चालेल. धन्यवाद.